नमस्कार, SMR न्यूजमधून मोठी बातमी. शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरच मिळेल, पालकमंत्री संजय राठोड यांची ग्वाही. पुसद येथील कृषी गौरव सोहळ्यात दिला विश्वास. 18 ऑगस्ट 2025 यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे कृषी गौरव सोहळ्यात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत कर्जमाफी लवकरच होणार असल्याची माहिती दिली.
अधिकचा वेळ बोलणार नाही, परंतु एक मागणी मात्र संजय भाऊ राठोड, देवेंद्र भाऊ असते ते दोन तीन मागण्या आपल्याला करतो. आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून, इंद्रनील आमच्यापैकीच आहे, परंतु आपण कॅबिनेट मंत्री आहात म्हणून आपल्याला विनंती करतो. आदरणीय बाबूसिंग महाराजाला विनंती करतो की आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं त्या ठिकाणी आमची विनंती आपण सांगितले पाहिजे. एक, शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने माफ केलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
खरं तर निलय भाऊने आताच शेतकरी कर्ज.
सरकार कर्जमाफी कधी जाहीर करणार? शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.